ज्येष्ठ विधितज्ञ तथा सर्वोच्च न्यायालयाचे सरकारी वकील उज्ज्वल निकम हे वाशिम जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमोल रघुवंशी यांनी. पाहूयात.
चर्चा, कायदेविशेषक चर्चा होत असताना लोकांचा विश्वास तुमच्यावर असतो आणि जे तुम्ही बोलता त्यांचा विश्वास पक्कसुद्धा होते आणि ते खरंसुद्धा होते. याकडे तुमच्या चाहत्या वर्गाकडे तुम्ही कसं बघता?
निश्चित या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशात प्रसारमाध्यमांनी जी काही मला प्रसिद्धी दिली आणि विशेषतः कायद्याच्या प्रश्नावर माझी जी मल्लीनाथी होती त्याप्रमाणे असं घडत गेलं आणि याचा मला अतिशय आनंद होतो आहे. मला अनेक विविध खटले चालवण्याच्या निमित्ताने मला महाराष्ट्रातील जनतेचं, भारतीय जनतेचं जे उदंड प्रेम मिळालं ते वर्णन करायला माझा शब्द नाही आहेत. पण मी एक बघितलं आहे की आयुष्यामध्ये संघर्ष हा करावा लागतोच, परंतु त्या संघर्षाला जर प्रामाणिकपणाची जोड असेल आणि आत्मविश्वास असेल तर आपण निश्चित कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होतो. मी आज प्रथमच आपल्या या गावी येथे आलेलो आहे, मंगरुळपीर या गावी आलेलो आहे. आपल्याच गावचे रहिवासी संजीव वाडे यांनी मला सांगितलं की आपण या, आणि आल्यानंतर प्रथम आपल्या घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे मंगरुळपीरचे श्रद्धास्थान असलेले संत बिरबलनाथ महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार अर्पण केला. आणि मला हे गाव जरी तालुका असला पण गावाचे रस्ते आणि हे अतिशय उत्कृष्ट वाटले. प्रसारमाध्यम तुम्ही सजग आहेत त्यामुळे तुमचंही कौतुक केलं पाहिजे.
सर, आपल्या कारकिर्दीत किती लोकांना फाशी झाल्या आणि किती केसेस आतापर्यंत तुम्ही लढले?
मी किती केसेस लढवल्या याचा बराच मोठा आकडा आहे, परंतु जवळजवळ 650च्या आसपास लोकांना जन्मठेपेची शिक्षा झाली आहे आणि 40 ते 45 लोकांना आतापर्यंत फाशीच्या शिक्षा झालेल्या आहेत.
आपल्या आठवणीतली एखादी अशी केस की ज्यामध्ये आपल्याला असं वाटलं की हे आठवणीत राहिली पाहिजे आपल्या काय?
नाही, प्रत्येक केस ही आठवणीतील आहे. एक केस अशी मला सांगता येणार नाही. मग तो सामुदायिक बलात्कारांचा प्रकार असेल, कोठेवाडी, किंवा एकतर्फी प्रेमातून झालेल्या हत्या असतील, दहशतवाद्यांच्या हल्ल्यांच्या संदर्भात असेल, अजमल कसाबचा खटला असेल. पण अजमल कसाबच्या खटल्याने मला देशात नव्हे तर परदेशात देखील माझं नाव लोकांना कळलं आणि अजमल कसाबच्या अजमल कसाबच्या खटल्यातून मी एक गोष्ट निश्चित करू शकलो की उज्ज्वल निकम आणि भारतीय हा दुवा मी जोडू शकलो. याला कारण प्रत्येकाला आपल्या देशाबद्दल प्रेम आहे, परंतु हे प्रेम व्यक्त करायची अजमल कसाबच्या खटल्याच्या निमित्ताने मला संधी मिळाली आणि परमेश्वराने ही मला संधी दिली की अजमल कसाबसारख्या नराधमाला फासावरती पाठवणं हे काही फार कठीण काम नव्हतं, परंतु त्यामागे जी शक्ती होती पाकिस्तानमधली, ती शक्तीचा खरा चेहरा मी जगापुढे आणू शकलो, याचा मला विशेष आनंद होत आहे. आणि याचाच परिणाम असा झाला की पाकिस्तानमध्ये दहशत हा पुरस्कार पुरस्कृत केला जातो हे आम्ही जगाला सप्रमाणात या खटल्यातून दाखवून दिलं.
मराठा आरक्षणावर सध्या जरांगे पाटलाची वेगवेगळी भूमिका आणि OBC मधूनच आरक्षण पाहिजे असा त्यांचा हट्ट आणि सरकारचे आश्वासन आणि निर्णय याकडे तुम्ही कसं
मला वाटतच होतं की तुम्ही हा केव्हा तरी मला प्रश्न विचारणार आहेत, कारण मी यावर काही उत्तर दिलं तर हाच बूम तुम्ही घेऊन त्यांच्याकडे जाल आणि उज्ज्वल निकम असं म्हणतात, तुमचं काय म्हणणं आहे? मग मनोजने काहीतरी जरांगेंनी बोलायचं, मी त्यावर प्रतिसाद बोलायचं. हा प्रसार माध्यमांचा खेळ मला चांगला माहिती आहे, त्याच्यामुळे मी अशा प्रश्नाला काही उत्तर देणार नाही.
ना? शेवटचा प्रश्न, rashtrawadi दोन्ही गट, shivsena दोन्ही गट, या नार्वेकरांनी जे निर्णय दिले, आता वर सुप्रीम कोर्टात याच्यावर काय निर्णय होऊ शकतो, आपला काय?
नाही, सर्वोच्च न्यायालयात निश्चित हे मुद्दे तपासले जातील. विधानसभेच्या अध्यक्ष नार्वेकर यांनी जो निकाल दिलेला आहे हा घटनेच्या 10व्या परिशिष्टानुसार बरोबर आहे की नाही हा भाग तपासला जाईल. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे की सर्वोच्च न्यायालय यापूर्वी शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय दिला होता त्यातली जी निरीक्षणं नोंदवली होती त्या निरीक्षणाच्या बाबतीत अध्यक्षांचं मत जे आहे हे कायद्याला धरून आहे किंवा नाही यावर देखील सर्वोच्च न्यायालय भाष्य करू शकतं. काय होईल हे सांगायला मी भविष्यवेत्ता नाही, काय होणार आहे हे मी सांगेल, पण अमुक म्हटलं तमुक म्हटलं तर ती उगीच breakingnews होते आणि अशा breakingnews द्यायची मला सवय नाही.
Thank you sir. Ujjwalji Nikam यांच्यासोबत आपण खास बातचीत केली आहे. Thank you sir.